पारंपरिक वनौषधीनं कॅन्सरसारखे दुर्धर आजार देखील खात्रीशीर उपायानं आणि वनौषधीनं हमखास बरे होऊ शकतात. याशिवाय heart disease, uric acid, diabetes, psoriasis, इसब, सर्दी, कफ, दमा, मुतखडा, मूळव्याध, स्त्रियांच्या गर्भाशयाचे आजार, सांधेदुखी, पक्षाघात, सायटिका, सोरायसिस, पिंपल्स, केस गळतीचे तेल, सर्व प्रकारच्या आजारांवरील यांसारख्या आजारांवर वनौषधीनं पूर्णपणे बरे होऊ शकतात आणि आजपर्यंत असंख्य रुग्णांनी याचा लाभ घेतलाय. ते पूर्णपणे बरे झाले असल्याचं वासिंद येथील सुप्रसिद्ध वैद्य सचिन भोईर यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. कोरोना महामारीच्या वेळी त्यांनी वनौषधी वापरून बनवलेला काढा अनेकांना जीवन संजीवनी ठरलाय. महाराष्ट्रातील अतिदुर्गम भागातील जंगलांमध्ये वनौषधी गोळा करून त्यापासून बनवलेली वनौषधीने त्यांनी आजपर्यंत अनेकांना पूर्णपणे बरे करून जीवनदान दिलेलं आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील मध्य रेल्वेच्या वासिंद रेल्वे स्टेशनच्या बाजूला सोळंकी अपार्टमेंट, जुना वैद्यवाडा या ठिकाणी ते वनौषधी बनवतात. तसेच त्यांची वासिंद येथे गोशाळा देखील आहे.
सर, आपण या ठिकाणी वन औषधीने अनेक रुग्णांना बरे केलेत असं ऐकिवात आहे आणि आम्ही हे सतत ऐकत असतो.
बरोबर.
आपली काय पद्धत असते आणि कशा प्रकारे आपण रुग्णांना उपचार देता, काय सांगाल?
बघा, सर्व आजारांचं आपण कारण बघितलं तर त्याची पाचनसंस्था बिघडलेली असते आणि पाचनसंस्था बिघडण्याचं कारण मुख्यतः त्याचं खानपान म्हणजे आहार, विहार आणि दिनचर्या. कुठेतरी व्यक्ती घाईगडबडीच्या मध्ये वेळेवर जेवण घेत नाही किंवा जो आहार घेतो तो त्याला शुद्ध प्रकारचा येत नाही, सगळं प्रिझर्वेटिव्ह प्रोसेसप्रमाणे फर्टिलायझर येतं. मग त्यासाठी त्याने नैसर्गिकरित्या जे वनौषधी आज 500 शेतकरी पंजाबराव देशमुख याच्यामधून आम्ही जोडले गेलेले आहेत, तर तुम्ही याला त्या पद्धतीचं उपलब्ध होऊ शकतं. आज व्यक्ती विचारतो की बाबा मला आहार ऑर्गॅनिक घ्यायचा आहे पण तो कुठे मिळेल, तर तुम्ही निश्चित भेट दिली तर तुम्हाला इथे आमचे जे शेतकरी आहेत त्यांना नैसर्गिकरित्या त्यांना प्रमाणपत्र मिळालेलं आहे, असे शेतकरी तो भाजीपाला उगवतात आणि हाच आहार तो आम्ही पेशंटला देत असतो. तो इतर व्यक्तींना पण आपण शेतकऱ्यांना जर प्रोत्साहन दिलं तर शेतकऱ्यांपर्यंत पण जाईल आणि आपले शेतकरी ते त्यातून बरे होतील. त्यालाच तो शुद्ध भाजीपाला पिकवण्यासाठी गोवंशातून आम्ही गोमूत्र आणि गोबरने ते जीवामृत बनवून ते शेतामध्ये दिलं जातं.
सर, कोरोनामध्ये देखील आपण अनेक रुग्णांना दिलासा दिला आणि त्यांनी आपल्याविषयी प्रशंसा केली.
हो, बरोबर. हो,
आपण काय असे उपचार दिले, काय सांगाल?
आमच्याकडे एक चाटण होतं कोरोनामध्ये, ते आपले रिस्पिरेटरी सेंटरमध्ये जे सर्दी, कफ, खोकला, ब्रांकायटिस, अस्थमा प्रकारचे आजार ते बरं करायचं. मग त्यात कोविड जसा आला त्यामध्ये आम्ही ते चालू केलं. त्यामध्ये निदान 2000 व्यक्तींनी त्याचा फायदा घेतला आणि त्यांना कुठल्याही प्रकारची बाधा झाली नाही, ते सगळे त्याच्यातून बाहेर पडले. निदान त्यांचे जे असलेले अस्थमासारखे आजार पण सुद्धा बरे झाले. तर हे सगळं होतं. झालेला व्याधी हा आज औषधाने, आयुर्वेदिक औषधाने बरा होऊ शकतो, वनौषधीने तर तो पूर्णपणे बरा होतो, म्हणजे त्याचे रक्तशुद्धीकरणातून, पाचन संस्थातून सगळं ते बरं होतं. पण ते पुन्हा होऊ नये यासाठी तो आहार शुद्ध असायला हवा. जसं आपण थोडक्यात म्हटलं, तेल आणि दूध हे सगळं आपल्यापर्यंत येणारे सगळं शुद्ध असायला हवं की व्यक्ती आजारीच पडणार नाही.
Manohar Patole, Star Maharashtra News, Thane.